रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स MIT शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
धनघरी पांडुरंग अभंग जे सरेना, अभंग जे सरेना, अभंग जे सरेना.
धन घरी पांडुरंग अभंग जे सरेना, अभंग जे सरेना, अभंग जे सरेना.
ए मारे भैया, छोड़ दो रे, ऐसा मत करो, मत करो ऐसा. अरे मेरे और मेरी बीवी अकेले दो है, ऐसा कैसे करते? अरे असं कसं करतो बाबा, सोडून दे आम्हाला. यांनी उडी मारली. काय यांनी रात्री उडी मारली. ए काढ जे सगळं अंगावर आहे, काढ सगळं. अरे काढायलाच आलोय रे, ते काढायलाच आलोय, द्यायलाच आलोय. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, घे घे घे. यांनी अनेक माणसं बघितली होती, पळणारी बघितली होती. काय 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 माणसं पळून जातात, काय काय माणसं त्याला बघूनच हार्ट फेलनी मरायची.
काय काय माणसं उलटी त्याला मारायला धावायची, पण हा वेगळाच होता. घे घे, हे पण चक्रावले, घे. म्हणजे बाबा हे काय आहे तुमचं, काय भानगड काय तुमची, काय ह्याच्यामध्ये काय चिपबीप आहे का ट्रॅकिंगची, काय नंतर पकडणार आहेस का मला? नाही रे बाबा, अरे तुझाच ट्रॅक घेत घेत मी इकडे आलोय, काय तुझाच माग घेत घेत मी आलोय. हा तू काय बोलतो काय? बरं बरं ठीक आहे, बरं मला एक सांग बाबा, बघा पांडुरंगाचं गोड बोलणं कशी, अरे तुझ्याच वडिलासारखा आहे, तुझ्याच वडिलासारखा आहे, मला एक सांग हे कशा करता घेतोय? काय कसं मवाळ करून टाकलं बघा. अहो हा चोर होता, हा चित्त चोर आहे. चित्त चित्त चोरत नाही हो, नीट लक्षात घ्या, हा शब्दाचा चुकीचा अर्थ आहे. चित्त चोरत नाही, चित्तामधलं नवनीत भक्ती प्रेम चोरतो. चित्त चोरलं तर तुम्ही उरला कुठे, आणि तुम्हीच जर उरला नाही तर तो खाणार काय? भक्ती प्रेमावर जगलेला आहे तो. काय चित्त चोर नाही, तुमचा भाव असा जिवंत करणार आहे तो. म्हणून अरे बाबा माझ्या मुलासारखा आहेस, काय माझ्या बाळासारखा आहेस, कशा करता चोरतोय? काय काय नाही हो, काय एवढं गोड बोलल्यावर कोणालाच खरं बोलल्याशिवाय राहत नाही, काय कोणालाच खरं बोलल्याशिवाय बरं वाटत नाही. म्हणले काय नाही, माझ्या घरी ज्ञानोबाराय येणार आहेत, नामदेवराय येणार आहेत, त्यांना जेवण घालायचं. असं असं, वा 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 वा, अरे काय सांगू माझ्या राजा, अरे त्यांनाच भेटायला मी आलोय. हरिपाळचे डोळे एवढे मोठे झाले. ए म्हणाले अशी काय भानगड बोलू नको, तू येशील समोर आणि त्यांना जर तू सांगितलं हे सगळं माझं आहे तर येतील का, थांबतील का माझ्याकडे? का थांबतील का? असं नको रे बाबा बोलू, एवढ्या लांबून आलोय, युगे 28 विटेवरी उभा, एवढी लांब वाट बघतोय माऊलीची, ते आले दर्शन घेऊ दे रे, दर्शन घेऊ दे. काय काय शेवटी गोड बोलण्याला भाळला. बर बर यायचं, पण लांबनं दर्शन घ्यायचं, हा जवळ यायचं नाही. काय जर कोणाला कळलं, हे बघितलंयस ना, पांडुरंग घाबरले. बाळकाची बोबडी वाणी ऐकोनी संतोषे निज जननी, तेवी माझी अरीख वाणी संत सज्जनी प्रियकर. काय हा कोमल झाले. म्हणाले ठीक आहे बाबा, घाबरू नको, आम्ही काय बोलत नाही. दुसऱ्या दिवशी पहाट झाली. काय ह्यांनी दागिने विकून सगळे पैसे जमा केले, सगळ्यांना दिलं आणि माऊली यायची वेळ झाली. काय हा हे बघा, हरिपाळाला कळलं की ह्याला पाळलं तर हरी आपल्याला पाळेल. बाकी हरिपाळाला काहीच कळलं नव्हतं. काय म्हणून माऊलीकडे लक्ष ठेवायचं. पांडुरंगाकडे नसेल तरी कधीतरी चालून जाईल, पण माऊलीकडे नक्की लक्ष पाहिजे. काय मग झालं, काय सकाळी झाली, माऊली आले, काय वेशीतनं स्वागत केलं, आरती केली, काय पाद्यपूजा केली. सर्व जो समाज जमला होता, काय सगळ्या समाजासमोर माऊलीची पाद्यपूजा केली, नामदेवरायाची पाद्यपूजा केली. काय आणि सीन असा झाला, हा पाद्यपूजा करतोय आणि पाद्यपूजा करून वर बघितलं, आमच्या विठ्याने काय केलं, हे नामदेव महाराज आणि हे ज्ञानेश्वर महाराज आणि आमचा पांडुरंग दोघांच्या मध्ये पाठी उभे राहिले. काय म्हणजे गंमत कशी होती, चोर समोर, इन्स्पेक्टर समोर, आणि ज्याच्याकडनं चोरले तो इन्स्पेक्टरच्या मागे. चोराची काय अवस्था, काय चोराची काय अवस्था, चोराला काय कळे ना काय करावं. असं बघितलं, तिकडनंच सांगतोय निघा चाल तेव्हा, असू दे रे, इकडेच उभं राहतो, इकडेच उभं राहतो. त्यांनी परत माऊलीचे पाय धुतले. काय काय सांगू, माऊलीचे पाय धुतले, पुढे वर बघितलं तर तू इकडे नाहीच. इकडे तिकडे इकडे तिकडे वळू लागला. आणि तेवढ्यात गंमत कशी झाली, तो इकडे तिकडे बघतोय आणि ज्ञानोबा राय आणि नामदेवराय दोघंही उठून उभे राहिले. काय ज्ञानेश्वर महाराज, माऊली, नामदेवराय दोघंही उठून उभे राहिले. हा उठून बघितलं, माऊली उभे राहिले म्हणून तोही उभा राहिला. माऊली पाठी कोणाकडे तरी बघत होते आणि काय सांगू, पाठी वळून बघितलं तर चित्तचोर तिकडे उभा होता.
हा, आणि काय सांगू, पांडुरंगाला बघितल्यावर आता माऊली कुठे नाही ओळखणार. बघितल्याबरोबर धावत गेले, मिठी मारली, कडकडून मिठी मारली तिघा जणांनी. हरिपाळाने कपाळावर हात मारून घेतला. अरे अरे आपण काय केलं, माऊलीच्या नातेवाईकालाच लुटलं. काय आपण काय केलं, माऊलीच्याच नातेवाईकाला लुटलं, आपलं झालं म्हणाले गेलो. अरे हरिपाळ काय भाग्यवान आहेस तू, काय भाग्यवान आहेस, ज्याच्या करता तीर्थयात्रा करतोय तो तुझ्यामुळे आज भेटला. काय माऊलीनी हरिपाळाला मिठी मारली, हरिपाळाला कळेच ना काय चालू आहे. आणि जेव्हा माऊलीनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, त्या शेटजीचं रूपांतर कटेवर कर ठेवलेला पांडुरंग झाले. काय काय दृश्य होत. काय नामा भेटे ज्ञानदेवा जना प्रसाद मिळावा, पण नाम ज्ञान ज्या स्वयंभू अवस्थेतनं प्रगट झालं ती विठ्ठल मूर्ती त्यांच्या समोर, आणि त्यांचा मिलाप जेव्हा बघितला तेव्हा हरिपाळ खलास झाला. काय नीट लक्षात घ्या काय सांगतोय, हा चोर सुद्धा इकडे पाळला गेला. म्हणून आपण सगळेच चोर आहोत. काय आपण सगळेच चोर आहोत, पण माऊलीच्या संगतीत राहिलं तर कुठेतरी पांडुरंगाची भेट होईल. म्हणून बाकीच्या कोणाच्या चालीत जाऊ नका. माऊलीचे चाली लेकराची ओढी.
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
संत महिम्याचं वर्णन सर्वच संतांनी केलेलं आहे, ज्ञानदेवांचं केलं आणि इतर संतांच्या संदर्भात सुद्धा संतांचं महिमान गाण्याची पद्धती आहे आणि महत्त्वाचं आहे. त्याच्या मागचा उद्देश लक्षात घेतला पाहिजे की संतांची महानता जी आहे ती आपल्या हृदयापर्यंत पोहोचली पाहिजे. संतांचं मोठेपण, संतांचं कार्य आपल्याला अंतःकरणापासून आवडलं पाहिजे. जोपर्यंत ते कार्य अंतःकरणापासून आवडत नाही तोपर्यंत त्याचा स्वीकार होत नाही.